नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तर सकाळी सकाळी बघा दोघांची मस्तपैकी मस्ती सुरू होती. छान खेळत होते दोघंजणं आणि ही जी दीदी आहे त्यांना दुरूनच बघत होती कसे खेळतात कसे नाही. आणि तिघांची मस्त जोडी जमली होती या. आणि आज चाललो आहे आम्ही दोन तीन ठिकाणी चाललो आहे. आणि हे बघा, बसच्या बाहेर आम्हाला जे घरं दिसत आहे ते किती छान प्रकारे असे घर आहे.
One houses, one house is about one point five million U S dollar.
सगळे सेम घर आहेत, खूप दूरपर्यंत असे same घरं होते.
Just one housing.
ही एक society होती.
This area for rich people, rich people. And we have security twenty-four hour. Security
Indian Indian
protect twenty-four hour.
India में क्या इंडियन इंडियन चौदह करोड़, क्या बात है।
You can see all is the same size. Same.
ते बघा बाहेर किती छान असं वातावरण होतं, एकदम हिरवंगार वातावरण दिसत होतं बाहेरून. आणि झाडं खूप छान असं दिसत होतं, कारण की पाऊस पडून गेला होता. आता आलो आहे आम्ही एका जेम स्टोअरमध्ये. तर इथे एवढ्याच छान जेम्स होते, खूप छान स्टोअर होतं जेम्सचं. तर तुम्ही बघू शकता किती छान छान असे नेकलेस, इयररिंग, ब्रासलेट होते जेम्सपासून बनवलेले. हे जेम्स तुम्हाला दिसत आहे, याची जी अमाऊंट होती ते जशी दिसत आहे त्याच्याहून पण जास्त अमाऊंट होती, कारण की आपल्याकडे वन एक ग्राम सोन्याच्याहून जास्त या जेम्सची अमाऊंट होती. ते दिसायला जसे सुंदर आहे त्याची अमाऊंट पण तेवढीच भारी होती.
खरंच खूप सुंदर नेकलेस, ब्रासलेट, इयररिंग खूप छान वेगवेगळ्या प्रकारचे इथे हे होते, प्रोडक्ट होते जेम्सपासून बनवलेले. खूप सुंदर दिसत होते ते. जेवढे सुंदर ते दिसत होते तेवढे पण ते खूप अमाऊंटमध्ये पण भारी होते. त्याच्यामुळे आम्ही बघितलं हे जेम्सचं स्टोअर आणि आलो बाहेर. आणि आता आम्हाला जायचं आहे एका दुसऱ्या ठिकाणी, तर चला या बघूयात. आणि बाहेरचा व्ह्यू बघा किती छान होता या स्टोअरच्या. आता आम्ही आलो आहे क्रूजवर. आता या क्रूजवरूनच आम्हाला दुसऱ्या ठिकाणी जायचं होतं आणि या क्रूजमध्येच आमचा लंच टाईम होता. आणि आता आम्ही बसलो क्रूजमध्ये आणि चाललो. तर बघा किती छान असं वातावरण आहे या क्रूजमध्ये बसल्यावर बाहेरचं खूप छान असं वातावरण दिसत आहे. आणि मस्तपैकी मोठे मोठे असे दगड होते पाण्यामध्ये आणि खूप छान वातावरण दिसत होतं या क्रूजमधून बाहेरचं. खरंच किती छान वाटते आपण क्रूजमध्ये बसलेलो आहे, जेवण करत आणि बाहेर आजूबाजूला कोणीच नाही, फक्त पाणी, मोठे मोठे दगड, खूप छान अशी फिलिंग होती. आणि सगळीकडे अशी शांतता होती, फक्त पाण्याचा आवाज येत होता. बघू शकता तुम्ही किती छान मोठे मोठे असे दगड आहेत या पाण्यामध्ये. तर बघा तुम्ही पण किती छान असं वातावरण आहे या क्रूजमधून बाहेरचं दिसत आहे. आम्हाला इथे खूप असं करमत होतं, खूप छान वाटत होतं. दोन तीन तास तरी आम्ही या क्रूजमध्येच होतो आणि खूप मजा आली आम्हाला या क्रूजमध्ये असं बसता बसल्यावर.
फोटो काढला माझा.
हां.
या Cruise वरचा छान सुंदर असा प्रवास संपला गेला असं वाटत होतं. या Cruise मध्ये बसून आजूबाजूला पाहत राहत. पण आता आम्हाला जायचं होतं एका दुसऱ्या स्पॉटवर. या गुफेमध्ये जायचं होतं आम्हाला. तुम्हाला तो दगड दिसत आहे, त्याच्या आतमध्ये जायचं होतं. आणि ते खूप आतमध्ये असा गुफा होता आणि खूप लांब होता आणि खूप गर्दी होती इथे लोकांची बघण्यासाठी. तेव्हापासून बाजूला जो गुफा आहे तो इथला खूप फेमस पॉईंट होता. आणि खूप अशी गर्दी वगैरे होती लोकांची इथे बघण्यासाठी. आतमध्ये खूप मोठे मोठे असे दगड होते.
Wet. And inside the water has the calcium. And in one hundred year, one hundred year only two centimeter. In one hundred year. That's why don't touch. If you touch, you will cancel about one week or two.
बाहेर निघाल्यावर शूट केलं होतं. आणि आतमध्ये किती लोकांची गर्दी आणि मोठे मोठे असे दगड.
In one hundred years.
आणि व्हिडिओ काढला होता बाहेर निघाल्यावर. तर बघा किती मोठे मोठे दगड होते आणि त्याच्यावर असं कोरलेलं होतं, कोरीव काम केलेलं होतं आणि खूप जुनं होतं. आणि असं खूप गुदमरल्यासारखं होत होतं. खूप घाम आला होता, कारण की सगळीकडून पॅक होतं. असं वाटत होतं कधी बाहेर निघतो आम्ही. तर मग फायनली निघालो आम्ही गुफेच्या बाहेर, कारण की खूप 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 गरम होतं. बाहेर तरी इतकं छान होतं. आणि बाहेर बघा किती छान बोटी दिसत आहे पाण्याच्या. सुंदर असं दिसत आहे बाहेरचं वातावरण आणि फेमस पॉईंट इथला. इकडे क्रूजचा पॉईंट आहे, क्रूज येतात पाण्यामध्ये इथे. तर हा स्पॉट बघितल्यानंतर आम्ही इथे उतरत आहोत. बघा किती मोठा दगड आहे, त्याच्यामध्ये पूर्ण असं कोरीव काम केलेलं आहे. बघा आता परत आम्हाला क्रूजमध्ये बसायचं होतं आणि परत आम्हाला वापस जायचं होतं हा स्पॉट बघितल्यानंतर. पण बघा किती छान असं वातावरण इकडे आपल्याला दिसत आहे क्रूजमधून. छानपैकी दगड मोठमोठे आणि या दोन्ही दगडामधून म्हणजे क्रूज जात आहे. खरंच खूप छान वाटत आहे. किती मोठे मोठे दगड आहे या पाण्यामध्ये आणि त्या दगडावर छान असे हिरवेगार झाडं वगैरे.
नाही Komal, नाही तोंड गिंड धुवून ये. फोटो काढून घेतो मस्त तुझे.
आणि जवळ आल्यावर एवढं छान दिसत होतं तिथे दगड. खरंच खूप छान वाटत होतं. एकदम मन भरून आलं. आणि असा होता आमचा आजचा दिवस. खूप म खरंच खूप मजा आली या क्रूजवर. आणि तो जो स्पॉट बघायला गेलो होतो आम्ही त्याच्यामध्ये पण पाहण्यासारखं होतं आणि खूप नवीन काही बघायला मिळालं आणि खूप छान गेला आजचा दिवस.
अरे चेहरा कोण लपून राहिला?
आणि या क्रूजवर खरंच खूप म्हणजे खूप करमलं आणि अशी निघायची पण इच्छा होत नव्हती या क्रूजवरून, पण काय करावं, जावं तर लागणारच आहे. आणि आता आम्ही चाललो हॉटेलवर आणि भेटूयाच डिनर पुढच्या व्हिडिओमध्ये.
तो नका काढू.
तोपर्यंत bye, take care, good night.